नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तर परत एक वेळा स्वागत आहे तुमचं MHTCET Simplified आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, काल रात्री 1 वाजता म्हणजे आज रात्री 1 वाजता एक आपली MBBS BDSची सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. ती सिलेक्शन लिस्ट आल्याच्या नंतर पहिला काम आपण जे केलं आहे ते आहे कॅप राऊंड 2चा आपण कटऑफ काढलेला आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो फक्त हे बघा, स्क्रीनवर चेक करा. हां, एक सेकंड. हां, आपण काय केलं आहे, कॅप राऊंड 2चा कटऑफ काढला आहे. कॅप राऊंड 2चा कटऑफ किती गेला आहे हे काढलं आहे. आणि मित्रांनो डबल एक गोष्ट बघा, कॅप राऊंड 2चा Expected CUTOFF, हे जे Expected CUTOFF आहे याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या अकाउंटवर, आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे, हे तुम्ही जाऊन बघू शकता. तर कॅप राऊंड 2चा Expected CUTOFF आपण ऑलरेडी काढला होता आणि ते कटऑफ जे होतं ते एक्झॅक्टली सेम झालं आहे. जे कटऑफ आहे तर आपला प्रिडिक्शन आहे ते 99% ॲक्युरेट आहे. कारण आपण फक्त कटऑफच्या बेसिसवर analysis नाही केलं आहे. जे डिफरन्स आहे कॅटेगरी आणि मार्कमध्ये ते फक्त काय आहे, ते फक्त निग्लिजिबल एक मार्काचा डिफरन्स आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओमध्ये वेळ वाया न घालता पुढे जाऊया. तर बघा मित्रांनो, ओपन कॅटेगरी आहे, ओपन कॅटेगरी आहे. ओपन कॅटेगरीचा जे कटऑफ आहे ते किती आहे, 82,858 एवढा लागला आहे. आपण काल आज म्हणजे आम्ही रातभर analysis करून कटऑफ काढला आहे की शेवटचा मुलगा किती रँकवर लागला होता. तर ओपन कॅटेगरीचा या कॅप राऊंड 2मध्ये 82,858वर शेवटचा मुलगा लागलेला आहे. त्याच्यानंतर जे Expected CUTOFF आपण काढला होता बघा इकडं, हां 86,000 Expected CUTOFF आपण 86,000 एवढा काढला होता आणि कटऑफ किती आहे 82,000. निग्लिजिबल डिफरन्स आहे मित्रांनो काहीतरी मार्काचा. आणि जे Expected CUTOFF आहे कॅप राऊंड 3साठी, हे बघा जे पुढचा जे राऊंड होणार आहे कॅप राऊंड 3चा, तर हे जे Expected CUTOFF आहे हे आहे 83,000. तर मित्रांनो तुम्हाला कधी आमच्याकडून चॉईस फिलिंग करून घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला 92 जे खाली नंबर दिसत आहेत तुम्हाला त्या नंबरवर, हे खाली जे नंबर दिसत आहे त्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. कॉल करून या फक्त अगदी 999मध्ये 999 रुपयामध्ये तुम्ही आमची counseling जॉईन करू शकता. आणि तुम्हाला counseling मध्ये जेही प्रॉब्लेम आणि दिक्कत आणि जेही अडचणी येत असतील त्याला आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हां, एक सेकंड मित्रांनो. हां, तर पुढे चला, पुढे चालूया. व्हिडिओमध्ये वेळ वाया न घालता पुढे जाऊया. दुसरी कॅटेगरी आहे OBC. OBCचा बघा मित्रांनो, OBCचा जे कटऑफ आहे ते या राऊंडमध्ये 83,354 एवढा होता. हे बघा मित्रांनो. आणि जे Expected CUTOFF आहे ते आपण काढला होता 88,000 एवढा. आणि जे बघा आता जे पुढचा जे राऊंड होणार आहे कॅप राऊंड 3 त्याचा आहे 84, 84,000. तुमचा रँक जे जर 84,000 किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल, तुमची कॅटेगरी जर OBC असेल तर तुम्ही ऑब्व्हियसली आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि बेस्ट प्रेफरन्स फॉर्म एकदम प्रायोरिटीनुसार, कट ऑफनुसार, कॅटेगरीनुसार या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करून ते फॉर्म तुम्ही भरून आमच्याकडून घेऊ शकता. ओके, चला पुढची रँक बघूया. पुढचं काय VJA मित्रांनो. हा बघा VJA जी कॅटेगरी आहे त्यांचा जे कटऑफ कॅप राऊंड 2मध्ये होता ते किती आहे, 1,07,028 एवढा आहे. आणि जे Expected CUTOFF आहे पुढच्या रँकचा ते आहे 1,08,000.
ठीक आहे मित्रांनो. आणि जे Expected CUTOFF आपण कॅप राऊंड 2चा काढला होता प्रिव्हियसली, तर ते होता 1,05,000. ओके, ॲक्युरेसी चेक करू शकता तुम्ही, आपली ॲक्युरेसी बघा. ओके, त्याच्यानंतर बघा पुढची कॅटेगरी NTB. NTBचा कट ऑफ किती आहे? 1,42,720 मित्रांनो, 1,42,720. आणि जे आपण जे प्रिडिक्शन केलं होतं ते होतं 1,45,000. ॲक्युरेसी बघा मित्रांनो. आणि ते नंतर जे कट ऑफ आपलं जे कॅप राऊंड 3 होणार आहे त्याचा एक्सपेक्टेड आहे 1,44,000. तुमचा रँक 1,44,000 आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी आहे, कॅटेगरी NTB आहे, तर ऑब्व्हियसली तुम्हाला 100% चान्सेस आहे कुठेतरी तुमचं कॉलेज, कोणतं तरी कॉलेज तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी बघा मित्रांनो, एक मिनटं, हां सॉरी मी हां ओके, याला एक मिनिट मला हॅड करू द्या फक्त, एक सेकंड, एक सेकंड मित्रांनो. ओके, हां बघा, दुसरी जी कॅटेगरी आपण डिस्कस करत होतो ती होती NTC. NTC कॅटेगरीचं बघा कसं झालं आहे, एक सेकंड फक्त सिम्बल बाजू करू द्या. हां, NTC कॅटेगरीचा 82,858 एवढा कट ऑफ गेला आहे कॅप राऊंड 2चा. आपण जे एक्सपेक्टेड केलं होतं ते किती होतं? 80,000. ऑलरेडी चॅनलवर व्हिडिओ अपलोडेड आहे, तुम्ही चेक करू शकता जाऊन. फक्त जे फरक येत आहे ते फक्त काहीतरी मार्काचा फरक येत आहे किंचित, म्हणजे प्रिडिक्शन एकदम ॲक्युरेट होतं. तुम्ही कधी ऑप्शन फॉर्म आमच्याकडून भरून घेतला असता कॅप राऊंड 2मध्ये तर 100% तुम्हाला कॉलेज अलर्ट झाला असतं. आता मुलांनी काय केलं आहे, मुलांनी स्वतः कॉलेज भरलं आहे, स्वतः पेपर फॉर्म भरला आहे, कॉलेज कोणीकडे टाकून दिलं आहे, फक्त मार्कच्या बेसिसवर कॉलेज टाकून दिलं आहे. तर त्यांना काय झालं आहे, कॉलेज is not allotted असं लिहून येते चॉईस ना. का बरं? फक्त चूक काय केली, प्रेफरन्स फॉर्म चुकीचा भरला आहे. तर आवश्यक काय तुम्हाला सगळ्यात आवश्यक आहे म्हणजे प्रेफरन्स फॉर्म चांगलं भरणं आहे. वारंवार सांगत आहे, कुठूनही भरा, चांगली चांगली काउन्सिलर आहे, आमच्याकडून नाही तर कुठून जा, पण ऑब्व्हियसली फक्त तुम्ही प्रेफरन्स फॉर्म भरा, अनुभव व्यक्तीकडून प्रेफरन्स फॉर्म भरून घ्या. कारण काय होतं मित्रांनो, एवढे वर्ष आपण मेहनत करतोय आणि शेवटी जेव्हा हे जे टाईम येते या टायमाला आपण पॉईंटमध्ये मिस्टेक करून टाकतो ना, तर आता कसं आहे, 2 राऊंड ऑलरेडी झाले, खूप सारे सीट बुक होणार आहे. ज्या मुलांनी रिटेन्शन भरलं होतं तेही रिटेन्शन भरणार आहे, जे सेकंड राऊंड जे बेटरमेंटसाठी गेले तेही कॉलेज घेणार आहे. खूप खूप किंचित सीट अवेलेबल राहणार आहे. तर वेळ वाया घालू नका मित्रांनो, पुढची कॅटेगरी बघून घेऊ फटफट, जास्त वेळ घालणार नाही व्हिडिओमध्ये. NTD category आहे. NTD कॅटेगरीचं बघा 82,128, 82,128वर कॅप राऊंडचा कट ऑफ आला आहे. डबल एक वेळा बघा, NTD कॅटेगरीचा 82,128वर कट ऑफ आला आहे आणि कॅप राऊंड 3चा जे कट ऑफ आहे ते आहे 84,000, एवढा आपण एक्सपेक्ट केला आहे. आणि आता बघा आमची ॲक्युरेसी बघा मित्रांनो, कॅप राऊंड 2चा जे आम्ही Expected CUTOFF बघितला होता, कॅप राऊंड 2चा जे Expected CUTOFF आम्ही काढला होता ते कट ऑफ होता 82,000 आणि कट ऑफ किती आहे 82,128. काहीतरी मार्काचा, म्हणजे NTD कॅटेगरीच्या मुलांना कधी आमच्याकडून सीट भरून घेतली असती 100% कॉलेज लागणारच होतं. वरचे पण कट ऑफ तुम्ही ऑलरेडी सगळे कट ऑफ हे बघू शकता तुम्ही, फक्त त्या टाईम फ्रेममध्येच ते घुमत आहे, म्हणजे काहीतरी किंचित मार्काचा त्याच्यामध्ये डिफरन्स आहे. तर पुढचा पॉईंट बघा मित्रांनो, SC category आहे. SC कॅटेगरीचं बघा मित्रांनो, एक सेकंड, हां एक सेकंड, जस्ट सेकंड, हां एक सेकंड मित्रांनो, SC कॅटेगरीचा बघा. SC कॅटेगरीचा 1,73,000 एवढा कटऑफ गेलेला आहे, 1,73,065. आणि आमचा Expected CUTOFF किती होता? चॅनलवर व्हिडिओ अपलोडेड आहे, जाऊन बघा. आमचा जे Expected CUTOFF होता ते होता 1,73,000. 1,73,000 एक्सपेक्टेड केलं तर 1,73,065 गेला आहे. म्हणजे ॲक्युरेसी एकदम खूप जास्त आहे. तुम्ही आम्हाला फक्त खालील दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. आमचा नंबर आहे 9284580108, 9284580108. अगदी 999मध्ये तुम्ही प्रेफरन्स फॉर्म भरू शकता आणि तुमचे जेही प्रॉब्लेम आणि समस्या असतील त्याचं निवारण करून घेऊ शकता. पुढची कॅटेगरी बघा मित्रांनो, ही ST category आहे. हिच्याबद्दल थोडं बोलायचं आहे. ST category, ST कॅटेगरीचा आम्ही जे Expected CUTOFF धरला होता 3,68,383. एक सॉरी मित्रांनो, हां, 3,68,000 एवढा आम्ही Expected CUTOFF आपला, sorry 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 sorry, ST category आहे. ST कॅटेगरीचा Expected CUTOFF आम्ही 3,80,000 एवढा धरला होता आणि जे कटऑफ कॅप राऊंड 2चा जे लागला आहे ते लागला आहे 3,68,000. याच्यामध्ये काय झालं मित्रांनो, 12,000 मार्काचा डिफरन्स आला आहे. ST कॅटेगरीचा कटऑफ करणं थोडं टफ होतं आहे. मला असं आमचा असा म्हणजे आमच्या टीमचा एक प्रिडिक्शन असं होतं की ST कॅटेगरीची मुलं सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये AIIMS जिपमरमध्ये जातील, पण ते थोडा प्रॉब्लेम असं काय झालं आहे समस्या की ते मुलं गेले नसल्यामुळे आणि कॉलेज जे ॲड नसते झाल्यामुळे फक्त या कॅटेगरीमध्ये थोडंसं कटऑफ व्हॅरी केलं आहे. तर बाकी सगळ्या ज्या कॅटेगरी आहेत त्यांचं जे कटऑफ आहे ते ॲक्युरेट राहिलं आहे. तर मित्रांनो, काय करू शकता तुम्ही? तुम्ही खालील दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉल करू शकता आणि अगदी 999मध्ये आमची counseling जॉईन करू शकता. तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि नंतर तुम्हाला काउन्सिलिंगनुसार तुम्हाला पर्सनल गायडन्सही केलं जाईल. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.